जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1ने अत्यंत उपयुक्त असे संविधान साक्षरतेचे नवे उपक्रम संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्त दिनदर्शिकेच्या माध्यमातून केलेले आहे, असे प्रतिपादन मुख्य कार्यकारी अधिकारी कुलदीप जंगम यांनी येथे बोलताना केले. जिल्हा परिषद कर्मचारी सहकारी पतसंस्था क्रमांक 1च्या 2025 दिनदर्शिका प्रकाशन प्रसंगी भावना व्यक्त करताना CEO Kuldeep जंगम बोलत होते. QR code माध्यमातून संपूर्ण संविधान व संविधानाचे विविध वैशिष्ट्य दिनदर्शिकेच्या माध्यमातून सर्व सामान्यांना अवगत करण्याचे काम करून पतसंस्थेने एक वेगळा आदर्श व माध्यमातून दिल्याचे कुलदीप जंगम यांनी सांगितले. जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेच्या सभागृहात झालेल्या या कार्यक्रमास अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, मुख्य लेखा व वित्त अधिकारी मीनाक्षी वाकडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी प्रशासन स्मिता पाटील, जिल्हा कार्यक्रम अधिकारी महिला बाल कल्याण प्रसाद मिरकले, शिक्षणाधिकारी प्राथमिक कादर शेख, कृषी विकास अधिकारी हरिदास हावळे, सागर बारावकर, वरिष्ठ भूवैज्ञानिक मुस्ताक शेख, कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी, संजय पारसे, पंडित भोसले, मराठा सेवा संघ कर्मचारी शाखेचे अध्यक्ष अविनाश घोडसे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते म्हणून प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर, प्राध्यापक डॉक्टर ऋतुराज बुवा उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक चेअरमन डॉक्टर SP Mane यांनी तर सूत्रसंचालन ज्येष्ठ संचालक विवेक लिंगराज यांनी केले. शेवटी आभार प्रदर्शन व्हाईस चेअरमन सुरेश कुंभार यांनी केले. या प्रसंगी संचालक विष्णू पाटील, शहाजन तांबोळी, श्रीधर कलशेट्टी, विजय सिंह घेरडे, विशाल घोगरे, गजानन मारडकर, शिवानंद ममाणे, तजमुल मुतवली, शिवाजी राठोड, किरण लाल बोंद्रे, विकास शिंदे, मृणालिनी शिंदे, श्वेता राऊत, तज्ज्ञ संचालक श्रीशैल देशमुख, नितीन शिंदे आदी उपस्थित होते.
येळेगावकर सर हे गेले संगमेश्वर कॉलेजचे प्राचार्य.
कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दत्तात्रय देशपांडे, अशोक पवार, सुभाष काळे, रीमा पवार, कल्याणी माने, नंदिनी पुजारी, प्रसन्न स्वामी, हनुमंतराव गायकवाड आदींनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमात जिल्हा परिषद बीटमधील सोलापूर श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष विक्रम खेलबुडे, जिल्हा परिषद पत्रकार संघाचे अध्यक्ष शेखर गोतसुर्वे, राजकुमार सारोळे, विनोद कामतकर, अमोल साळुंके यांच्यासह पुरस्कार प्राप्त 13 पत्रकारांचा शाल, नंदीध्वज प्रतिकृती, संविधान उद्देशिका देऊन CEO Kuldeep जंगम यांच्या हस्ते सन्मान करण्यात आला. संविधानाबाबत सखोल माहिती महाराष्ट्रात पहिल्यांदाच दिनदर्शिका QR code माध्यमातून संविधानाची माहिती देण्याचे काम केले आहे, असे मत प्राध्यापक डॉक्टर श्रीकांत येळेगावकर यांनी व्यक्त केले. पतसंस्थेने संविधान अमृत महोत्सव वर्षानिमित्ताने अर्थ सामाजिक उपक्रमाबरोबर संविधानातून दिलेले विविध अधिकार, तरतुदी, वैशिष्ट्ये सर्वसामान्यांना अवगत करण्याचे काम केल्याने ही एक वेगळ्या प्रकारची देशसेवाच आहे, असे मत प्राध्यापक डॉक्टर ऋतुराज बुवा यांनी यावेळी बोलताना मांडले. मकर संक्रांतीच्या निमित्ताने महिलांसाठी तिळगुळाचा कार्यक्रम झाला. यावेळी पत्रकार प्रशांत कटारे, रवी बगले, भालेराव, विश्वनाथ बिराजदार, श्रीशैल चिंचोळकर, वठारे मॅडम यांच्यासह जिल्हा परिषद बीटवरील सर्व पत्रकारांनाही CEO Kuldeep जंगम यांच्या हस्ते तिळगुळ वाटप करण्यात आले. यावेळी अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोईनकर यांनी पतसंस्थेच्या उपक्रमाला शुभेच्छा दिल्या.
2025चे दिनदर्शिका प्रकाशन कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व अधिकारी, सरकारी अधिकारी, कर्मचारी, पत्रकार बंधू, तसेच आपले येळेगावकर साहेब, तसेच ऋतुराजजी, सर्वांना नमस्कार आणि सर्वप्रथम सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. यावर्षी आपण नवीन ऊर्जासह सर्वांनी एक टीम म्हणून मिळून आणखीन चांगला काम करून जिल्हा परिषदचा शोभा वाढवावा अशी अपेक्षा व्यक्त करतो. तसेच दिनदर्शिकामध्ये आता प्रोफेसरनी जसं सांगितलं की संविधान साक्षरता हे खूप महत्त्वाचा विषय आहे, जे आतापर्यंत आपण निर्लक्ष केलेले आहे.
जसं वित्तीय साक्षरता असू द्या किंवा कम्प्युटरच्या साक्षरता असू द्या, हे सर्वांवर आपण भर देतो. तसं यावर्षीपासून आपण वित्तीय संविधान साक्षरताबद्दल पण थोडासा काम करणं अपेक्षित आहे. फक्त अधिकारी किंवा कर्मचारी म्हणून नसता सर्व नागरिकांना आपले फंडामेंटल राईट्स आणि ड्युटीज, मूलभूत हक्क आणि कर्तव्य ह्याच्याबाबत माहिती असणं गरजेचे आहे, जेणेकरून जे अधिकारी, कर्मचारी आणि इतर जे काही स्टेक होल्डर्स आहे त्याच्यावर पण एक जबाबदारी पण वाढवणार आहे. त्यामुळे सर्वांना मी हेच विनंती करतो की ह्याच्याबद्दल आणखीन जनजागृती करण्याचे खूप संधी आपल्याला मिळाली आहे आणि हे नवीन एक इनोव्हेटिव्ह आयडिया म्हणून आपले दिनदर्शिकेमार्फत हे उपक्रम सुरू केल्याबद्दल सहकारी पतसंस्था आणि त्यांच्या सर्व सदस्यांना माझं अभिनंदन. हे दोन शब्द सांगून माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.
तुमचं काम चांगलंच चालू आहे, अजूनही चांगलं हो. तुमच्या हातून बऱ्याच कर्मचाऱ्यांना फायदाही होतोय. आपणही बऱ्याच वेळा त्या विषयावर चर्चा केलेली आहे, अजूनही फायदा हो. आता ह्याच्या इंटरेस्टच्या बाबतीत आपण चर्चा केली, बहुतेक 6च्या आत आपल्याला आणताच नाहीतर मग ते एक सूचना मला करायच्या होत्या, पण ती मी माहिती घेतली, आणता येत नाही.
आणता येत नाही सर.
तर ठीक आहे, अजूनही असंच उत्तरोत्तर तुमची पतसंस्था प्रगती करो. दिनदर्शिकेत पण जो QR कोडचा वापर केला आहे, एडिओनचीच आयडिया आहे का यांना? एडिओंनी कृषीच्या योजनेचं फार सुंदर मध्यंतरी करून दिलं QR कोडचं.
हो.
तर तीच कन्सेप्ट बहुतेक लिंगराज किंवा लिंगराजांनीच बहुतेक कृषीला दिली असं माहीत नाही आता काय आहे ते. तर त्याचा चांगला उपयोग सगळ्यांनी दिनदर्शिकेचा करावा. परत एकदा शुभेच्छा देतो आणि थांबतो. धन्यवाद.